नमस्कार मित्रांनो, आज आपण जी रेसिपी बघणार आहोत ती रेसिपी थंडीमधील सुपर फूड आहे, ते म्हणजे बाजरी. आज आपण बाजरीची भाकरी बनवणार आहोत, तीसुद्धा अगदी सहज पद्धतीने आणि अगदी छान सॉफ्ट अशी ही भाकरी बनवून तयार होते. सहज आणि सोप्या पद्धतीने कोणीही ही भाकरी बनवू शकेल, इतकी सोपी भाकरी आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ज्या प्रकारे आपण चपातीसाठी पीठ घेतो अगदी तसंच बाजरीचं पीठ मी एका परातीमध्ये घेतलं आहे. मी इथे पीठ उकडवून न घेता पिठामध्ये गरम पाणी टाकून आपण ज्या प्रकारे चपातीचं पीठ मळून घेतो तसं पीठ मळून घेणार आहोत. मी इथे मीठ किंवा तेलाचा वापर नाही केला आहे पिठामध्ये, डायरेक्ट आपण पीठ जे आहे ते मळून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण थोडं थोडं पाणी गव्हाच्या पिठामध्ये टाकून पीठ जसं मळतो चपातीसाठी अगदी तसंच पीठ मळायचं आहे. थोडं थोडं पाणी, गरम पाणी घ्यायचं आहे, पण पाणी आधी जर जास्त गरम असेल तर चमचीने तुम्ही मिक्स करून घ्या, त्यानंतर हळूहळू करून पीठ मळून घ्या. खूप जास्त घट्टसर किंवा सैलसर असं पीठ नाही मळायचं. तुम्ही बघू शकताय बघा, असं चपातीसारखं ज्याप्रमाणे आपण पीठ मळतो अगदी तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ जेवढं तुम्ही मळाल तितकी छान सॉफ्ट आणि जितकी लाटू शकाल तितकी पातळ चपातीसारखी तुम्ही ही भाकरी लाटून घेऊ शकता. हे बघा, ह्या पिठाचे मी 5 गोळे करून घेतले आहेत. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहेत पांढरे तीळ. मी इथे तीळ घेतले आहेत आणि त्यानंतर बाजरीचं पीठ घेतलं आहे लाटण्यासाठी. चला तर आता जो आपण गोळा बनवून घेतला तो पुन्हा हातावरती छान असा मळून घ्यायचा आहे आणि त्याचा सॉफ्ट असा गोळा पुन्हा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता बघा, छान असा
भेगाविरहित असा गोळा तयार झाला आहे.
हे जास्त का हातावर मळून घ्यायचं की जेणेकरून आपण जेव्हा लाटतो तेव्हा त्याला भेगा जात नाही किंवा चिरा पडत नाही लाटताना. अगदी छान आपण लाटून घेऊ शकतो चपातीप्रमाणे. लाटताना बाजरीच्या सुक्या पिठामध्ये घोळून घ्यायचे, म्हणजे आपली भाकरी जी आहे ती आपण छान अशी लाटून घेऊ शकतो. चला तर मी आता भाकरी लाटून घेत आहे. जितकी पातळ तुम्हाला लाटायची तितकी पातळ तुम्ही भाकरी लाटून घेऊ शकता. याची छान पातळ लाटली जाते. हिवाळ्यात बाजरी खाणे आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे, कारण बाजरी ही गरम असते आणि ती थंडीच्या दिवसातच खाल्ली जाते. थंडीच्या दिवसात बाजरीचे आहारातील सेवन अत्यंत फायदेशीर ठरते. बाजरी खाण्यामुळे वजन आपण नियंत्रित ठेवू शकतो, पचन संस्था जी आहे ती सुधारते, त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे केसांच्या वाढीसाठी आणि हाडे मजबूतीसाठी बाजरी अत्यंत फायदेशीर आहे, त्यामुळे नक्की त्याचा आहारात समावेश करा. हे बघा, मी खूप पातळ अशी लाटून घेतली आहे. आता आपण ह्यावरून तीळ लावून घेणार आहोत. तुम्ही तीळ जे आहेत ते आधीसुद्धा लावू शकता लाटायच्या आधी, परंतु मी हे असे शेवटला लावून एकदा त्यावरून लाटणं फिरवलं की आपले तीळ जे आहेत ते चांगले चिकटले जातात. तीळ देखील हेल्दी फॅटचा एक चांगला स्रोत आहे, म्हणून थंडीच्या दिवसात तीळ देखील खाल्ले जातात. चला तर आता आपण हे तीळ देखील यावरती लाटून घेतले आहेत. आता आपली ही भाकरी जी आहे ती पूर्णपणे बनवून तयार झाली आहे. अशाच प्रकारे सर्व भाकऱ्या बनवून घेणार आहोत आपण आणि भाजून घ्यायच्या आहेत. आता चला तर ही भाकरी जी आहे ती मी तुम्हाला भाजून दाखवते.
ही भाकरी उचलून तव्यावरती टाकायची आहे आणि ज्या प्रकारे आपण चपाती भाजतो अगदी तशीच भाजून घेणार आहोत आपण. हे बघा, आणि वरून तूप लावलं की आपली भाकरी जी आहे ती खाण्यासाठी तयार आहे. त्याचप्रकारे सगळ्या भाकऱ्या भाजून घेत आहे. तुम्ही बघितलीच असेल भाकरी किती सोप्या पद्धतीने मी बनवली आहे. अगदी छान आणि खूप कमी वेळामध्ये बनवून तयार होते आणि तितकीच नरम सॉफ्ट अशी बऱ्याच वेळ राहते. बऱ्याच वेळा बऱ्याच जणांच्या भाकरी आणि चपाती ज्या आहेत त्या चिवट किंवा कडक होतात, तसं होऊ नये त्यासाठी मी तुम्हाला इकडे आणखीन एक टिप्स दाखवणार, ती म्हणजे आपली भाकरी किंवा चपाती झाल्यानंतर किंवा भाजत असतानाच भाजून झाल्यानंतर डायरेक्ट तुम्ही हे हॉट पॅनमध्ये किंवा चपातीचं जे भांडं असतं त्यामध्ये ठेवायच्या आणि वरून तूप लावायचं किंवा तेल लावायचं तुम्ही जे लावत असाल ते, आणि ज्याने आपण चपाती भाजून घेतो तो रुमाल त्यावरती ठेवायचा आहे भांड्यावरती आणि वरून असं झाकण लावून घ्यायचं आहे. म्हणजे बराच वेळ म्हणजे संध्याकाळपर्यंत जर तुम्ही सकाळी चपात्या केल्या असेल तरी संध्याकाळपर्यंत त्या चपात्या असे छान सॉफ्ट राहतात. नक्की करून बघा हा उपाय. चला तर आपली भाकरीसुद्धा किती नरम आणि सॉफ्ट झाली तुम्हाला मी दाखवली आहे. तशीच तुम्ही देखील ही भाकरी करून बघा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आवर्जून थंडीच्या दिवसामध्ये बाजरी नक्की खा, कारण त्याच्याने आपल्या शरीराला छान अशी ऊर्जा मिळते. आज ज्या प्रकारे मी तुम्हाला बाजरीची भाकरी दाखवली त्याचप्रमाणे तांदळाची, नाचणीची, ज्वारीची भाकरी कशी बनवायची त्या रेसिपीसुद्धा चॅनलवरती अपलोड झालेल्या आहेत. त्या सर्व व्हिडिओंची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, तिथे जाऊन तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात त्या नक्की कमेंट्सद्वारे कळवा. माझ्या टिप्स तुम्हाला कशा वाटतात त्यासुद्धा कमेंट्सद्वारे कळवा. लाईक, कमेंट, सबस्क्राईब फ्री आहे, नक्की करा. चला तर उद्या पुन्हा भेटूया अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.